एव्हरीवन, राधे राधे. आज आपण तुळजापूर मध्यवर्ती बस स्थानक पाहणार आहोत. हे त्याचं स्टार्टिंग कमान आहे. तुळजापूर मध्यवर्ती बस स्थानक उस्मानाबाद विभागमध्ये येते. तर हे आता बाहेरील आहे भाग तुळजापूरमधला. आता येथे बस थांबतात, येतात, जातात आणि आपल्याला चढायचं असतं. तर हा बाहेरील एरिया आहे बस स्थानकाचा आणि आता आतील एरिया आपण पाहणार आहोत. तर जाऊयात आतमध्ये. तर ही बस येत आहे एक तुळजापूरला. तुळजापूरहून पुण्याला, मुंबईला कुठे कुठे जायचं असेल तिथल्या बस येतात. आपल्याला बीडला जायचं आहे आणि तुळजापूर संपूर्ण दर्शन मी माझा व्हिडिओ टाकला आहे, तो नक्की पाहायला विसरू नका. आणि बीड ते तुळजापूर हा प्रवास पण मी टाकलेला आहे, तो पण पाहायला विसरू नका. त्यात मी सांगितल्याप्रमाणे बस स्टँड तुम्हाला दाखवणार आहे. तर चला let's start. आतमध्ये हे नवीन बस स्टँड आहे, आतमध्ये कशी आहे तर बघूया आपण. तर चला, आता हे किराणा दुकान आहे. तर इथे आपल्याला खाऊ वगैरे मिळेल, म्हणजे असं खाऊ वगैरे मिळता इथं, पाण्याची बिसलरी वगैरे. आणि हे प्रवाशांची लगबग.
बीड गाडी कुठे?
तर गाड्या अजून आलेल्या नाहीत. तर आपण पाहू शकता हे बस स्टँड खूप मोठं आहे आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे बसायला आहे.
बीड कुठे?